नमस्कार सेविका ताईंनो, मी पुष्पावती चंद्रकांत मोरे, अंगणवाडी सेविका वेळोदे. भगिनीनो, तुमच्या आवडत्या चॅनलवर म्हणजेच Active अंगणवाडी चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत करते. भगिनीनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जो आपल्याला 20.6 अपडेट आला होता आणि त्या अपडेटमध्ये आपल्याला खूप सारे बदल झाले होते, पण त्याच्यातला एक जो खूप महत्त्वाचा बदल आहे तो मी तुम्हाला सांगितलेलं होतं की माझ्याकडे झाल्यावरच मी तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार. तर भगिनीनो, गरोदर मातेला स्तनदा माता कशी करायची आणि लाभार्थी कसं नोंदवायचं हा आजचा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. आणि आधी आपण करायचो त्यापेक्षा आता खूप मोठा बदल झालेला आहे. आपण ह्या पद्धतीनेच करा आणि एक चूक नक्कीच टाळा, ती मी व्हिडिओचे शेवट सांगणार, कारण ती खूप महत्त्वाची आहे, नाहीतर नाव डबल होईल. तर बघा, पूर्ण व्हिडिओ पहा आणि तुमचं जर हे काम राहिलं असेल तर अवश्य करा. तर आता व्हिडिओला आपण सुरुवात करू. बघा, आता आपण जर पाहिलं तर माझ्या ह्या 7 गरोदर माता आहेत, तर मी गरोदर माता ह्या मॉड्यूलवर आता क्लिक करणार. त्याच्यानंतर माझी ही जी माता आहे शुभांगी वासुदेव पाटील, ही माता माझी डिलिव्हरी झालेली आहे. तर आपण ह्या 3 डॉटवर जाणार. अगदी नेहमीसारखंच जायचं, पण पुढे थोडा बदल आहे आणि तो खूप महत्त्वाचा आहे, ते लक्षात ठेवा. व्हिडिओ पूर्ण पहा, आवर्जून पूर्ण बघितल्याशिवाय तुमचं हे काम होणार नाही आणि नोंदणी देखील लगेच होणार. तर हे आपल्याला 3 डॉटवर जायचं आहे. 3 डॉटवर गेल्यानंतर आपलं 2 नंबरचं ऑप्शन आहे स्तनदा मातेकडे स्थलांतर करा, तर याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर ह्या पद्धतीनं पेज तुमच्याकडे ओपन होणार. ह्या पद्धतीनं पेज ओपन झाल्यानंतर तुम्हाला गरोदर मातेचं वय लक्षात येईल, गर्भधारणा कितवा महिना चालू आहे ते लक्षात येईल, त्यानंतर EDD तारीख देखील लक्षात येईल. आता ही माता अपेक्षित तारखेच्या पहिली डिलिव्हरी झालेली आहे, होऊ शकतं 7व्या महिन्यापासून तर 9व्या महिन्याच्या दरम्यान केव्हाही माता डिलिव्हरी होऊ शकते. हे नॅचरल आहे, त्याच्यात आपण कुठल्याही प्रकारचा अपवाद करू शकत नाही. मग त्यानंतर आपल्याला इथं क्लिक करून आपल्याला जन्मतारीख नोंदवून घ्यायची. त्याच्यानंतर इथं जन्मतारीख नोंदवायची. अशा पद्धतीने कॅलेंडर ओपन होणार. आता माझे कॅलेंडर ओपन झाल्यानंतर आजची तारीख तिथे येणार. आजची तारीख 30 आहे, परंतु मी सेट करून तिला 28 करून घेतली, तर कारण की माझ्या मातेचा डिलिव्हरीचा दिनांक आहे 28 एप्रिल, तर मी 28वर क्लिक केलं. त्याच्यानंतर ओकेवर क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर तुमची तारीख सेट झाल्यानंतर बघा तुम्ही बघू शकता 28/4/2024. त्यानंतर इथं दिलेलं आहे होम आणि इन्स्टिट्यूशनल, म्हणजे संस्थात्मक डिलिव्हरी झाली का, होम म्हणजे घरी आणि इथं म्हणजे संस्थात्मक. मग ती तुमची सरकारी हॉस्पिटलला असो, प्रायव्हेटला असो, कुठेही असो, पण ती कुठल्याही दवाखान्यामध्येच जी झाली असेल तर तुम्ही इन्स्टिट्यूट याच्यावर संस्थात्मकवर क्लिक करायचं. तर मग याआधी आपण हे करून घ्यायचं की आपल्याला इथं आधी क्लिक करून घ्यायचं आहे. नंतर मुलगा आहे का, आता ही मुलगी आणि हा मुलगा, गर्ल आणि बॉय, तर याच्यापैकी कशावर येतं हे सगळं क्लिक करून घ्यायचं. बघा मी तुम्हाला ते दाखवतेच.
संस्थात्मक डिलिव्हरी झालेली आहे प्रायव्हेट हॉस्पिटलला, सरकारी हॉस्पिटलला ही माता डिलिव्हरी झालेली आहे. त्याच्यामुळे मी याच्यावर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर मुलगी झालेली आहे. बघा, जेंडर दिलेलं आहे आपल्याला, तर जेंडर मुलगी झालेली आहे, तर मी मुलगीवर क्लिक केलं आणि त्याच्यानंतर त्या मुलीचं वजन टाकून घेतलं. त्या मुलीचं वजन होतं 2 किलो 640 ग्रॅम. तर हे बघा, तुम्ही बघू शकता, आपल्याला मध्ये पॉईंट टाकायचा आहे 2.640. हे बघा, तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीने तुम्हाला ते टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर खाली खाली आपल्याला उंची देखील त्या बालकाची टाकून घ्यायचं आहे आणि ते सगळं झाल्यानंतर पुढे जावर क्लिक करायचं आहे. हे एकदाने झालं तर डबल क्लिक करा. हे सगळं झाल्यानंतर मग आपल्याला तिथं क्लिक केल्यानंतर बाळाची फाईल बघा, चिल्ड्रन 0 मंथ ते 6 मंथ म्हणजे बालकाची प्रोफाईल ओपन होते. मग इथे तुम्हाला नाव टाकून घ्यायचं आहे. आता मी इथे नाव भरणं, फक्त नाव आपल्याला भरायचं आहे, बाकी आपल्याला जास्त भरायचं नाही इथे फक्त, कारण चालू जन्म झालेला असतो त्याच्याकडे आधार कार्ड नसतं, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे. तर इथे तर तुम्हाला बालकाचं मुलगी असेल तर मुलगी, मुलगा असेल तर मुलगा याचं भरून घ्यायचं आहे. बघा, मी जे भरलेले ते तुम्हाला दाखवते. तर बघा, सोनी वासुदेव, कारण मुलगी झालेली आहे तर सोनी वासुदेव पाटील असं मी आता आपण ज्यावेळेस जन्म होतो त्यावेळेस नाव ठेवलेलं नसतं, त्याच्यामुळे हे रँडम टाकायचं, कारण ज्यावेळेस आधार कार्ड येतं त्यावेळेस आधार कार्डवर जे नाव असतं ते आपण बदल करून व्यवस्थित करून घेत होतो. त्यामुळे आता आपण सोनी वासुदेव पाटील असं मी टाकून घेतलं आहे. त्याच्यामुळे आईचं आधार कार्ड जर तुम्ही पाहिलं तर आधार कार्ड जशाचं तसं आता हा बदल झालेला आहे की आधी हे येत नव्हतं, आधी फक्त आईचं नाव आणि आईची जन्मतारीख येत होती. आतापर्यंत आता तुम्हाला आईची सगळी माहिती, आधार बी जसंच तसं, कारण की त्यांना माहिती आहे की त्या बालकाकडे सध्या आधार कार्ड नाही, त्याच्यामुळे आईचंच आधार कार्ड हे येतं आहे आणि त्याच्यामुळे ते व्हेरिफिकेशन देखील करायला आपल्याला आता अडचण येणार नाही. हे ब्लँकच येणार. हे झालं का त्याच्यानंतर मग आधी आपल्याला आईचा मोबाईल नंबर बाजूला लिहून टाकावं लागत होता, परंतु आता बघा बालकाची जन्मतारीख आपण तिथं नोंदवली, त्याच्यामुळे जन्मतारीख ॲटोमॅटिक आली, लिंग पण ॲटोमॅटिक आलं, वडिलांचं नाव पण ॲटोमॅटिक आलं, आईचं नाव देखील जसंच तसं आधारवर आपण अपडेट केलेलं होतं गरोदर माता असताना जसं तसं आलं. त्याच्यानंतर मोबाईल नंबर देखील जशाच तसा आलेला आहे. म्हणजे आपल्याला आता काहीच टाकायचं नाही आहे. सगळं तुम्ही ज्यावेळेस आईचं स्तनदा करत असताना जी माहिती थोडीफार भराल, म्हणजे वजन उंची फक्त एवढंच आपल्याला टाकायचं आहे आणि जन्मतारीख टाकायचं आहे, तर ती ॲटोमॅटिक माहिती इकडं वडिलांचं नाव वगैरे आता काहीच टाकावं लागत नाही. जे तुम्ही गरोदर मातेला भरलेलं आहे तीच माहिती आता इथं जशीच्या तशी येऊन जाते. फक्त आपल्याला दोन गोष्टी टाकाव्या लागतात, ते म्हणजे आपल्याला टाकायचं आहे इथं जातीचा प्रवर्ग हे तुम्हाला भरून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर परमनंट का टेम्पररी एवढं तुम्हाला भरायचं आहे आणि त्याच्यानंतर इथं फॉर्म सबमिट करायचा आहे. हे सगळं फक्त इतकंच भरायचं आहे. बघा, वजन उंची तिथली चाली हे टाकायची गरज नाही, फक्त तुम्हाला हा कॉलम भरायचा आहे. बघा, हा कॉलम तुम्हाला भरायचा आहे आणि हा कॉलम भरायचा आहे.
एवढंच तुम्हाला भरून घ्यायचे. बाकीची माहिती जशीच्या तशी येते आणि बालकाचं नाव टाकून घ्यायचं. चालू मुलगी असेल तर सोनी मोनी जे असेल ते आणि मुलगा असेल तर सोनू मोनू. आपण काही चालू पुरता टाईप करून टाकून द्यायचं, जेणेकरून आपल्याला आधार येतं तेव्हा आपण बदल करतो. पण सध्या आपल्याला ते पाहिजे आणि आपल्या लक्षात यायला पाहिजे म्हणून पूर्ण नाव टाकायचं आणि याच्यानंतर फॉर्म सादर करायचा आहे ना. हा सादर केल्यानंतर अशा पद्धतीनं आता वेगळं थोडा बदल झालेला आहे. तर प्रोसेसिंग your request असं ते म्हणत असतं आणि त्याच्यानंतर मग या पद्धतीनं आपल्याला माहिती आपल्यासमोर येते. तर बघा, शुभांगी वासुदेव 30/4/24ला स्तनदा मातेकडे ती मायग्रेट झाली आणि त्याच्यानंतर सोनी वासुदेव पाटील, म्हणजे हे जे बालक नोंदवलं आपण स्तनदा मातेचं ते 0 ते 6 महिने मंथमध्ये गेलं. आणि हे गेल्यानंतर इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं दिलेलं आहे, तर ते व्यवस्थित वाचा आणि त्याचं रिपीट करू नका. बघा, beneficiary profile will be migrated to lactating mother category and child profile will be created within 12 hours. You will be able to see the profile in beneficiary list after that. तर तुम्ही काहीच करायचं नाही. जर तुम्ही इथे डबल केलं तर तुमचं डबल लाभार्थी हा होऊ शकतो. समजा एकदा केल्यावर तुमचं होत नसेल तर एक लक्षात ठेवा की आपण डबलवर क्लिक करायचं नाही, अन्यथा तुमचं हे बाळ कदाचित तुमचं ते असंही म्हणेल की डबल का होईल, की असा पण तुम्हाला मेसेज येईल की ही काहीतरी त्रुटी दाखवत आहे, त्याच्यामुळे झालं नाही, परंतु ते आपलं झालेलं असतं. आणि याच्यानंतर तुम्ही याच्यावर क्लिक करायचं आहे आणि जरी याच्यावर क्लिक नाही केलं तरी पण तुमचा तो लाभार्थी येत असतो. तर अशा पद्धतीने मी माझं स्वतःचं एक गरोदर माता स्तनदामध्ये केली, खूप मोठा बदल झालेला आहे भगिनींनो. त्याच्यामुळे करत असताना अगदी काळजीपूर्वक करा आणि कदाचित हे करत असताना तुम्हाला टेक्निकल प्रॉब्लेम येऊ शकतो, म्हणून वारंवार कुठल्याही बटनला क्लिक करू नका. सबमिटच्या बटनला जर क्लिक केलं तर माताही डबल दिसणार आहे स्तनदेमध्ये आणि बाळ देखील डबल दिसणार आहे. तर हा सारा बदल हा आता जो 20.6 अपडेट आला त्याच्यामध्ये झालेला आहे. माझी एक माता डिलिव्हरी झाली आणि लगेच मी तुम्हाला व्हिडिओच्या रूपाने सांगण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओच्या हिशोबाने तुम्हाला अगदी समजवण्याचं काम मी करत असते आणि तुम्हाला खूप साऱ्या अडचणी देखील येत आहेत, पण जे मला शक्य आहे ते मी सोडवण्याचा प्रयत्न करते. परंतु काही बऱ्याचशा भगिनींच्या नोंदणी होत नाही, हा खूप मोठा प्रश्न आहे. पण मला ती अडचण येत नाही सध्या, पण बघू आपण याच्यावर देखील काही सोल्युशन निघतं का. आपण वरिष्ठांपर्यंत नक्कीच हा प्रश्न आपला मांडण्याचं काम आपलं आहे, सोडवण्याचं काम त्यांचं आहे. बघू याला त्याच्यात देखील लवकरच आपल्याला मार्ग सापडेल. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला हे सांगण्याचा मी प्रयत्न केला आणि भगिनींनो ह्याच पद्धतीनं गरोदरची स्तनदा करा, जेणेकरून तुमची कुठल्या प्रकारची चूक होणार नाही आणि तुमचं बालक हे दिसणार नाही असं होणार नाही. तर व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा. आजच्या व्हिडिओपुरता एवढंच. धन्यवाद.